बाभुळगाव तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून तालुक्यात संततधार पाऊस सुरू असून कोटंबा येथील एक वृद्ध पुराच्या पाण्यासह वाहून गेला, तर पिंजरी इजारा येथील एक म्हैस पुराच्या पाण्याने वाहत असलेल्या पाईपमध्ये फसल्याने मृत्युमुखी पडली. सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. बाभुळगाव तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. शेकडो एकर शेतामध्ये नदीला आलेल्या व पुराच्या पावसाने पाणी साचलेले असून यात मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. परवापासून सुरू असलेल्या पावसाने उसंत घेतली नाही, यामुळे पिकांचे, घरांचे मोठे नुकसान झाले आहे. कोटंबा येथील गावालगतच्या नदीला आलेल्या पुरामध्ये अर्जुन सकडूजी उईके, वय 66 वर्ष, राहणार कोटंबा हा वृद्ध खोल पाण्यात गेलेल्या म्हैशीला बाहेर काढण्याकरिता नदीत उतरला असता अचानक नदीच्या पाण्याचा प्रवाह वाढला, यात तो वाहून गेला. नंतर त्याचे प्रेत 1 किलोमीटर अंतरावर आढळून आले. या घटनेसंबंधी माहिती नायगाव ग्राम महसूल अधिकारी MP Masram यांनी महसूल यंत्रणेला दिली. पिंपरी इजारा येथील श्रीमती रंगुबाई रामेश्वर आंबेकर यांची एक म्हैस नाल्याला आलेल्या पुरामध्ये अडकली व पाईपमध्ये फसून मरण पावली. याशिवाय गवंडी येथील 42 घरांमध्ये पुराचे पाणी गेल्यामुळे घरातील कपडे लत्ते, धान्य ओले होऊन मोठे नुकसान झाले आहे. यासह करडगाव, घारपड, पहूर, आसेगाव देवी, पाचखेड, आशारामपूर येथे घरांमध्ये पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतांमध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाचे पाणी साचलेले आहे. यामुळे पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. महसूल यंत्रणेकडून नुकसानीचे पंचनामे करण्यात येत आहे. शासनाकडून तातडीने मदत मिळावी अशी मागणी नागरिक करीत आहेत.